माजलगाव मतदारसंघामध्ये धनंजय मुंडेंच्या दोन सभा आणि प्रकाश सोळंकेंचा विजय. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. माजलगाव मतदारसंघामध्ये महायुतीकडून प्रकाश सोळंके यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर मित्र पक्षातूनच प्रकाश सोळंके यांना विरोध केला जात असल्याचे पाहण्यास मिळत होते. तर दुसरीकडे मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष ह्या मतदारसंघामध्ये निर्माण होताना पाहण्यास मिळत होता. कारण लोकसभेला पंकजा मुंडे यांचा झालेला पराभवाचा वचपा काढण्यासाठी माजलगाव विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ओबीसी उमेदवार महादेव निर्मळ व बाबरी मुंडे यांनी उडी घेतल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले. माजलगाव मतदारसंघामध्ये भाजपचे व महायुतीचे उमेदवार असलेले प्रकाश सोळंके यांचा विजय खडतर वाटत असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत होते. कारण अपक्ष उमेदवार असलेले महादेव निर्मळ यांच्या पाठीशी ओबीसी समाज उभा राहत असल्याचे पाहण्यास मिळत होते. परंतु धनंजय मुंडे यांनी प्रकाश सोळंके यांच्यासाठी शेवटच्या टप्प्यात घेतलेल्या दोन सभेमुळे प्रकाश सोळंके यांचा विजय झाल्याचे आता मतदारसंघामधील नागरिकातून बोलले जात आहे. धनंजय मुंडे यांनी माजलगाव विधानसभेमध्ये प्रकाश सोळंके यांच्या विजयासाठी दोन सभा घेऊन ओबीसी मराठा हे गणित जुळून आणून प्रकाश सोळंके यांचा विजय निश्चित केल्यामुळे प्रकाश सोळंके हे माजलगाव विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विजय झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहेत. माजलगाव विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजप, शिंदे गट तसंच प्रकाश सोळंके यांच्या अजित पवार गटातून देखील सोळंके यांना विरोध केला जात असताना परंतु धनंजय मुंडे यांनी सावध भूमिका घेऊन प्रकाश सोळंके यांना विजय करण्यासाठी घेतलेल्या सभा ह्या प्रकाश सोळंकेच्या विजयाच्या निर्णायक सभा ठरल्याचे देखील बोललं जात आहे. प्रकाश सोळंके यांच्या विजयासाठी खरंच धनंजय मुंडे यांनी घेतलेल्या दोन सभा निर्णायक ठरल्या आहेत का, ह्याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.